नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण गुजरात स्पेशल एक नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत जी पौष्टिक आणि अतिशय स्वादिष्ट आहे. तर आज आपण methi na gota याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही याला मेथीच्या भज्याही म्हणू शकतात. तर बऱ्याचदा हे मेथीचे गोटे खाताना यामध्ये जो सोडा वापरला जातो त्याचा स्वाद आपल्याला खाताना घशाशी जाणवतो. तो जाणवू नये म्हणून मी खास टीप तुमच्याबरोबर शेअर केली आहे आणि अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने बनवलेले आहे हे मेथीचे गोटे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण एक मसाला बनवूयात. त्यासाठी तर मिक्सरच्या भांड्यात एक चमचा धने, एक चमचा बडीशेप घ्यायची आहे, एक चमचा काळे मिरे टाकायचे, पाव चमचा यामध्ये आपल्याला ओवा घ्यायचा आहे, त्यानंतर अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा हळद पावडर घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि सरबरीत असं आपल्याला हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. इथे महत्त्वाची टीप आहे, खूप जास्त फाईन आपल्याला याची पावडर बनवायची नाही आहे. तर इथे मसाला आपला रेडी आहे. आता एका बाउलमध्ये बघा, मी एक मेथीची जुडी होती मीडियम आकाराची, जी निवडून स्वच्छ धुवून निथळून मग ही बारीक कट करून घेतलेली आहे. यामध्ये एक कप आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, तयार केलेला सरबरीत मसाला टाकून घ्यायचा आहे. अगदी बारीक कट केलेली एक हिरवी मिरची टाकली आहे. एक चमचा क्रश केलेलं आलं टाकायचं आहे. आता इथे अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे अर्धा कप आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. एक चमचा साखरसुद्धा टाकायची आहे. आता बेसन पिठाची क्वांटिटी खूप महत्त्वाची आहे. मेथीच्या जुडीनुसार ही थोडीफार कमी जास्त होऊ शकते, पण मला या ठिकाणी पूर्णपणे अडीच कप इतकं बेसन लागलेलं आहे. सुरुवातीला लगेच पाणी टाकायचं नाही आहे, तर असं मेथीमध्ये याला चांगलं हाताने मॅश करत मिक्स करायचं आहे. तर हा दुसरा कपसुद्धा मी यामध्ये बेसनाचा टाकून घेतला आहे आणि थोडं मीठ कमी वाटलं ते मी टाकलं आहे. एक लक्षात असू द्या, आपण मसाला बनवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकतात. आता बघा, पूर्णपणे अडीच कप मी या ठिकाणी बेसन घेतलं आहे आणि हे पीठ मळण्यासाठी मला अर्धा कप इतकं पाणी लागलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे महत्त्वाची टीप म्हणजे आता अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. या बेकिंग सोड्यावर आपल्याला एक पूर्ण लिंबाचा रस टाकायचा आहे आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही करून बघा, अजिबात सोड्याची चव या मेथीच्या गोट्यांमध्ये लागत नाही. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि आता आपण याच्या गरमागरम भज्या तळायला घेणार आहोत. तर मीडियम फ्लेमवर बघा मी तेल गरम करून घेतलं आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या सर्व मेथीचे गोटे तळून घ्यायचे आहे. तर यामध्ये खूप जास्त मेथीच्या काड्या घेऊ नका, नाहीतर मग याला गोल आकार हे पकडत नाही.
या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या वापरून तुमचे मेथीचे गोटेसुद्धा अगदी गुजराती नाश्त्यासारखेच तयार होतील. खूप छान लागतात, अगदी पौष्टिक रेसिपी आहे असं तुम्ही म्हणू शकतात. तर मीडियम फ्लेमवर हलक्याशा गुलाबी रंगावर हे तळून घ्यायचे आहे आणि लगेचच तेलातून काढायचे. थोडेसे अलटून पलटून तळून घ्यायचे. जर तुम्हाला खूप जास्त कुरकुरीत हे मेथीचे गोटे खायचे असतील तर तुम्ही हे तळल्यानंतर थोडे गार होऊ द्यायचे, मधून दोन भागामध्ये कट करायचे आणि पुन्हा तुम्ही हे तळून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे सर्व मेथीना गोटा मी या ठिकाणी तळून घेतलेले आहे. तर हे थोडे सॉफ्टच असतात, त्यामुळे खूप जास्त याचा रंग बदलस तोपर्यंत तळू नका. तर इथे मेथीना गोटा रेडी आहे. त्यासोबत सॉस, हिरवी चटणी आणि तळलेली हिरवी मिरची सर्व केली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.